शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस आणि सोयाबीन अनुदान मिळणार का नाही, जे की तुम्हाला दोन हजार तेवीस जेव्हा कापूस आणि सोयाबीनला भाव बराबर मिळाला होता आणि शेतकरी खूप मागणी करत होते की आम्हाला भावांतर योजना द्यावा किंवा इतर कोणती द्वारे पैसे द्यावा, त्यामुळे जे काही कापूस सोयाबीन अनुदान हे सतत दोन वर्ष झाले आपल्याला मिळत आहे. पण जे काही दोन हजार चोवीस आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव कमी मिळालेला आहे, कापसाला भाव कमी मिळालेला आहे, तर यावर्षी शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान मिळणार का नाही? तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कोपऱ्यात बटन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की शासन नवीन नवीन योजना राबवित आहे, त्यामुळे कापूस सोयाबीन योजना, भावांतर योजना याद्वारे शेतकऱ्यांचे जे काही सोयाबीन असो, कापूस असो किंवा इतर पिकं असो, त्यांना जर भाव कमी लागला असा शेतकऱ्यांना दिलासादायक वाटत नसेल भाव, तर शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर शेतकऱ्यांना ह्या कापूस सोयाबीन अनुदान हे मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन वर्षे शेतकऱ्यांना अनुदान मिळले, हेक्टरी पंधरा हजार रुपये असे अनुदान शेतकऱ्यांना मिळत होते. पण आता मित्रांनो दोन हजार पंचवीस लागले, पण शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसमध्ये जे काही कापूस सोयाबीन शेतकऱ्यांनी विकलेला आहे त्याला खूपच कमी भाव लागलेला आहे. सोयाबीनला बी चार हजार दोनशे चार हजार पाचशे अशाच दरम्यान भाव लागला आहे, तर आता तर पावणे चार हजार झालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कापूस बी जास्त काही विकला नाही महाग, त्यामुळे शेतकऱ्यांना यावर्षी आशा लागलेली आहे की कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना अनुदान मिळायला हवे. तर शेतकरी मित्रांनो, नेमके केंद्र सरकार व राज्य सरकार याद्वारे हे कापूस सोयाबीन अनुदान मिळ दिले जाते. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही सरकारी भाव आहेत त्यामुळे भाव कमी जास्त हो झाल्यामुळे शेतकऱ्यांना खूपच जास्त त्रास भोगावा लागतो व ते त्रास जे भोगल्यानंतर शेतकऱ्यांना जर असे खूपच सारे मागण्या केल्यानंतर हे भाव अनुदान शेतकऱ्यांना मिळते. तर शेतकरी मित्रांनो, मेन मुद्दा म्हणजे की यावर्षी आपल्याला जे काही हेक्टरी पंधरा हजार अनुदान म्हणून मि मिळले जाते कापूस सोयाबीन, ते मिळणार का नाही? तर शेतकरी मित्रांनो, जी काही माहिती येत आहे ती म्हणजे की हिवाळी अधिवेशनामध्ये ती याचा कुठेही उल्लेख करण्यात नाही आला. पण शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात म्हणजे की फेब्रुवारी महिन्यापासून जे काही शेतकऱ्यांना विविध योजना चालू होणार आहेत त्याद्वारे आपल्याला लक्षात येऊ शकते की त्यामध्ये आपल्याला भावांतर योजना किंवा अनुदान जे काही हेक्टरी पंधरा हजार रुपये मिळणारे शेतकऱ्यांना ते त्याविषयी काही चर्चा आल्यानंतर तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. पण शेतकरी मित्रांनो, अद्याप तर कोणतीही चर्चा नाही आलेली, पण येणाऱ्या काळात तुम्हाला जे काही अनुदान आहे हेक्टरी पंधरा हजार रुपये कापूस सोयाबीन ते तुम्हाला मिळू शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, यावर्षी कापसाला सोयाबीनला भाव बी नाही राहिला व तसेच शेतकऱ्यांचे जे काही नुकसान भरपाई आहे म्हणजे की नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खूपच दुप्पट तोटा नफा झा आपले नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना हे काय जे काय अनुदान आहे पंधरा हजार रुपये हेक्टरी ते पण मिळणार आहे. कारण की नुकसान भरपाई जे काही शेतकऱ्यांना मिळणार होती ती वितरण होण्यास सुरू झालेली आहे. कालपासून वितरण होण्यास सुरू झाले आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे मिळाले असताना असे काही शेतकरी असताना की त्यांना मिळाले नसताना त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जातात आणि ज्यांना पोहोचलेच आहेत त्यांनी आपली जी काही नुकसान भरपाईची नोंदणी होती ती पाहून घ्यावी. व तसेच शेतकरी मित्रांनो, जे काही कापूस सोयाबीन अनुदान आहे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मिळून जाईल. कारण की शेतकरी मित्रांनो, सध्या तर नाही, पण तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून वितरण होण्यास सुरू होऊ शकते. तर अशा प्रकारची वृत्तपत्राद्वारे माहिती आली होती, जी की तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. तुमचं काम आहे चॅनल सबस्क्राईब करायचं, ते लवकरात लवकर करा व शेतकरी तसेच शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. शेतकरी मित्रांनो, राहिला पी एम किसान व नमो शेतकरीचा, तर जे दोन्ही हप्ते बी आपल्याला जानेवारी महिन्यात म्हणजे की जानेवारी महिन्याच्या लास्टच्या आठवड्यामध्ये मिळणार, वितरण होण्यास सुरू होऊ शकते, नाहीतर फेब्रुवारी महिन्यात पाच तारखेपासून वितरण होऊ शकते. अशा प्रकारची अपडेट आहे जी की तुमच्यापर्यंत गुपित बरेचसे यूट्यूबवर सांगित नाही, ती टोटलमध्ये खरी खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा व ते तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.